गीताचे बोल आहे ध्वज उंच धरू.
स्टार्ट.
ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, इवल्या इवल्या हाताने ध्वज उंच धरू, इवल्या इवल्या हाताने ध्वज उंच धरू. सैनिक आम्ही या देशाचे, सेवक आम्ही या देशाचे, थोर आमुच्या परंपरेला मनी स्मरू. इवल्या इवल्या हाताने ध्वज उंच धरू, इवल्या इवल्या हाताने ध्वज उंच धरू. या हाताने शेती पिकवू, या हाताने झाडे उगवू, घाम गाळूनी भूमी हिरवीगार करू. इवल्या इवल्या हाताने ध्वज उंच धरू, इवल्या इवल्या हाताने ध्वज उंच धरू. हात आमुचे अश्रू पुसतील, न्यायासाठी निर्भय लढतील, प्रगतीचा हा प्रवास आता होय सुरू. इवल्या इवल्या हाताने ध्वज उंच धरू, इवल्या इवल्या हाताने ध्वज उंच धरू, इवल्या इवल्या हाताने ध्वज उंच धरू.
चे बोल आहेत उंच उंच गगनात तिरंगा.
स्टार्ट.
उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर एक नांदतो, उंच उंच गगनात तिरंगा. भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची. तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, उंच उंच गगनात तिरंगा. नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे. आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो, आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा.